हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे संडे, तर आम्ही आलेलो आहे सोमेश्वरला. हाय काय का आमचा निनाद आलाय. आम्ही कोण कोण आलाय देवाला? इकडे ओम आहे. थांबा की दाजी. तर बघा इकडे काय.
आज जायचं पाणी बसाय.
थांबा थांब. ओ दाजी, इकडे पेढे वगैरे येत. आम्ही आलोय आता दर्शन वगैरे घेण्यासाठी. तर बघा हे आहे मंदिर. आता बघूया आत कॅमेरा वगैरे दा गंध वगैरे लावा की. हो दाजी, गंध वगैरे लावा. देवाला आलं गंध नाही लावायचा. ही काय आहे, काठी का? त्याच्यावर चढाय पाहिजे, तिथं चढाय पाहिजे. फोटो पण क्लिक करता येईल. हो, इथून करायचं. ए इकडे भैया, हो बापू, मी ना आधी इथून करायचं. हो, इथं इथं करायचं, इथं करायचं. छान, आम्ही सगळ्यांनी गंध वगैरे लावलेले आहेत. ओम बघा, ओम कोण भेटलं?
अरे गेली का एक बाई घेते. आम्ही आता महादेवाला बेल वगैरे घेतोय. मी आता तुम्ही घेतला का? या आहे महादेवाची पाटी. थांबव कॅमेरा, थांबव. एकच घेतला आम्ही. चला, लाईन कुठे? लाईन
हो तिकडे.
काय माहिती आता, लाईन तर भरपूर आहे. सगळं तिथं आत गेले. जायचं का? पटपट पळवत असते दाजी. चला, आम्ही आहे आता मंदिरामध्ये. कधी दर्शन होत बघूया आता आमचं. आम्ही लाईनला उभं राहिलोय. तर बघा इकडे काठी आलेली आहे. पहिल्यांदा तुम्ही पहिल्यांदा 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 आले की तुम्ही? आम्ही दुसरी दुसरी वेळ आहे माझी. तर आमचं छान दर्शन झालं. आम्ही लाईनला थांबलो नाही, आम्ही बाहेरनं दर्शन वगैरे घेतलं. आपण मग आत लाईनला थांबायला पाहिजे ना, है ना?
हाईट वाढवलं का मग मी यायचो नाही परत.
येईल की मग.
वीरेंद्र दादा
मग तुझ्याकडच कॅमेरा द्यायचा,
माझ्याकडेच ठेवतो.
तुझ्याकडच कॅमेरा द्यायचा. मग जेवण पण आहे.
हा,
काय
सग सगळे आलेले आहे इथं.
कोणत्या इथं सगळे येतात का?
आले का सगळे?
थोडीच आहे, इथूनच लाईन होती बरोबर.
मंदिराला आलेला आहे. मंदिराला आलेला आहे सध्या आपण.
आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे. तर इकडं आहे शेतकरी विकायला, तर काय घेण्यासारखं आहे का? तर आपण थोडीशी खरेदी करूया.
कारण आपण जर टी व्ही बसवला त्याला आपल्याला त्याच्या वेगळं मजा. तुळशी बागेत जायचे बुधवारी आणि ओ इथं पण आहे.
आताच फायनल झालं. कुठे गेले?
पप्पा असं बघू ना ते.
मला सगळे हसतात आहे.
पप्पा ते गोलवाला बघू ना.
चला मार्केट यार्ड मध्ये ह्यांच्या रोजच्या कामाला.